श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे गुरुपुष्यामृत योग आणि उद्या आहे शाकंभरी पौर्णिमा. तर उद्या आपल्याला अन्नपूर्णा देवीला एक वस्तू अर्पण करायची आहे. अन्नपूर्णा देवी आपल्या घरामध्ये अन्नाचा साठा टिकवून ठेवण्याचं काम करत असते. अन्नपूर्णा देवीची आपण जर सेवा केली तर साक्षात माता लक्ष्मीची सेवा केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. तर त्यामुळेच उद्या आपल्याला अन्नपूर्णा देवीला हे एक वस्तू अर्पण करायची आहे. आपल्या घरातील ज्या काही दारिद्र्य आहे, जे काही संकट आहे, अडचणी आहे, दुःख आहे, तर ते दूर व्हावेत यासाठी उद्या आपल्याला अन्नपूर्णा देवीची सेवा करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळेच उद्या आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. उद्या तुम्हाला अन्नपूर्णा देवीला एका तामणामध्ये घ्यायचं आहे. हा उपाय तुम्ही सकाळीच करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता, अगदी तुमच्यावरती डिपेंड आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती पाण्याने अभिषेक करायचा, त्यानंतर पंचामृतने अभिषेक करायचा, परत पाण्याने अभिषेक करायचा. त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला एखाद्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा देवीला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. तिथे एक छान तुपाचा दिवा अर्पण करायचा आहे आणि तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकू घेतल्यानंतर तुम्हाला उद्या घरामध्ये एक गोष्ट महत्त्वाची करायची आहे, ती म्हणजे घरामध्ये संपूर्ण अगोदर संपूर्ण गोमूत्र जे आहे तर ते फि-, शिंपडायचं आहे. कारण घरामध्ये ज्या निगेटिव्ह एनर्जी असतात तर त्या थोड्याशा आपल्याला उपाय करत असताना त्रास देतात. कशा पद्धतीने तर घ-, मनामध्ये थोड्याशा निगेटिव्ह एनर्जी, आपल्या निगेटिव्ह, अ, जे विचार असतात तर ते खूप प्रखरतेने आपल्याला जाणवतात ज्यावेळेस आपण हे असे उपाय करत असतो. तर त्यावेळेस प्रथम गोमूत्र शिंपडायचा, गंगाजल असेल तर गंगा, गंगाजल शिंपडा, संपूर्ण घरामध्ये घंटीचा नाद करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तो करायचा आहे. एकदम व्यवस्थितपणे आंघोळ करायची, आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत, त्या, अ, त्यावरती सुद्धा एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही आवर्जून बघून घ्या. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा देवीची ज्या प्रथम, अ, ज्या प्रकारे पूजा सांगितली तर ती पूजा करायची आहे. त्यानंतर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकू घेतल्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा देवीच्या डोक्यावरती हे कुंकू अर्पण करायचं आहे. तर ओम अन्नपूर्णा देवे नमो नमः म्हणत तुम्हाला हे जे कुंकू आहे तर ते उद्या अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, कुंकू अर्पण केल्यानंतर हे जे कुंकू उरतं तर ते परत आपल्याला एखाद्या डब्बीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि ते कुंकू फक्त आपल्याला आपल्या घरासाठीच यूज करायचं आहे. बाहेरील एखादी सुवासीन स्त्री आली तर आपण तिला कुंकू लावतो तर ते कुंकू तिला लावायचं नाही, कारण त्यामध्ये आपल्या देवीचा आशीर्वाद असतो आणि तो आशीर्वाद फक्त आपल्या घरासाठी मर्यादित राहावा यासाठी आपल्याला हे जे कुंकू आहे तर ते आपल्या घरामध्येच यूज करायचं आहे. परत कुंकुमार्चन करत असताना तुम्हाला हे जे कुंकू आहे तुम्ही यूज करू शकता. आता किती वेळेस अभिषेक करायचा तर एकशे आठ वेळेस तुम्हाला करायचा आहे. ओम अन्नपूर्णा देवे नमो नमः असं म्हणायचं आणि कुंकू सोडायचं. असं किती वेळेस करायचं तर बरोबर एकशे आठ वेळेस तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे.
आणि एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी तुम्ही जाणार आहात तर ते जे काम पूर्ण व्हावं असं वाटत असेल तर ते कुंकू तुम्हाला त्या त्याचा एक टिळा तुम्हाला तुमच्या कपाळाला लावून जायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर नक्की आवर्जून करून बघा, या उपायाचा तुम्हाला छान अनुभव येईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.